निवडक पंचवीस अभंग आहेत, ते आज आपण अभ्यासणार आहोत. आपण माझ्या वैचारिक क्रीडा चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. उल्हास पाटील सरांनी याच्यामध्ये भूमिका मांडली, ती पहिल्यांदा वाचूया. जगद्गुरू तुकाराम महाराज हे मराठीतले सर्वश्रेष्ठ कवी आहेत. तुकाराम महाराजांचे अभंग मुखोद्गत आहेत. तुकाराम महाराजांच्या अभंगातल्या हजारो ओळी म्हणी म्हणून प्रचारात आहेत. तुकाराम महाराजांचे अभंग त्यांच्या हयातीत आणि नंतरही नष्ट करण्याचे वर्षे सातत्याने होत आहेत. तरीही त्यावर मात करून या अभंगांकडे पिढ्यानपिढ्या लोक आकर्षित होत आले आहेत. महात्मा गांधी, विनोबा भावे, रवींद्रनाथ टागोरांपासून केळुसकर गुरुजी, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे, रेव्हरंड टिळक, दिलीप चित्रे, भालचंद्र नेमाडे सारखे साहित्यिक, डॉक्टर आहा साळुंकेंसारखे विचारवंत, महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकरांसारखे समाज क्रांतिकारक, न्यायमूर्ती रा रानडेंसारखे साक्षेपी विद्वान ते तुकाराम महाराजांना जगद्गुरू म्हणून संबोधणाऱ्या सर अलेक्झांडरांसारख्या देशविदेशातल्या थोर व्यक्ती, साहित्यिक, अभ्यासकांना तुकाराम महाराजांच्या अभंगांची भुरळ पडल्याचं दिसून येतं. या अभंगांतील भाषा सौंदर्य, विचारप्रवणता, अखिल मानवतेप्रतीची कळकळ, नीतिविचार, मनाचा सच्चेपणा, भावनेची कोवळीक, सत्याचा आणि नीतीचा आग्रह, परखडपणा, साधेपणा, ग्रामीण जीवनाचं विलोभनीय दर्शन, असत्य, अन्याय, दांभिकता, अहंकार, जुलूम, अंधविश्वास, घातक रूढी परंपरा यावर तुटून पडतानाचा आवेश, निर्भीडता, मृत्यूच्या डोळ्याला डोळा भिडवण्याचं धाडस, कार्यावरची अभंग निष्ठा सर्वच अलौकिक आहे. हे अभंग स्वस्थ कालातीत आहेत व स्थळ कालातीत आहेत. जगण्याला दिशा देण्याचं सामर्थ्य या अभंगात आहे. समाज नीतिमान, भेदरहित, हिंसामुक्त, सुखी समृद्ध व्हावा असे वाटत असेल तर हे अभंग घराघरात पोहोचले पाहिजे. विद्यार्थ्यांनी हे अभंग पाठ केले तर त्याचा त्यांना अभ्यासात, निबंध लेखनात वा वक्तृत्व वा वादविवाद स्पर्धेत यश मिळवण्यासाठी उपयोग होईलच, पण त्यातून जो नीतिविचार रुजेल त्यातून त्यांचं जीवन सुखी आणि समृद्ध होईल, उजळून जाईल. हे अभंग त्यांच्या जीवनाचे दीपस्तंभ बनून आयुष्यभर योग्य दिशा दर्शवतील. जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या एका एका अभंगावर तीन तीन तास प्रवचन करून बाबा लोक हजारो रुपये कमवतात. एका एका ओळीवर विचारवंत मोठे मोठे लेख लिहितात. कित्येक त्यावर संशोधन करून विद्या वाचस्पती झाले आहेत. तुकाराम महाराजांचे अभंग हे अखिल मानवजातीचं अक्षरधन आहे. ते पुढच्या पिढ्यांपर्यंत पोचवण्याचा हा प्रयत्न आहे. गाथा परिवाराच्या या उपक्रमाला संपूर्ण महाराष्ट्रभरातून मिळालेला प्रतिसाद अभूतपूर्व व उत्साहवर्धक आहे. विविध गावातल्या सुमारे आठ शाळांत तसेच इतरत्र बास बावन्न शाळांत तुकाराम महाराजांचा जीवन संघर्ष नवीन पिढीपुढे उलगडताना मिळालेल्या प्रतिक्रिया अशाच उत्साहवर्धक आहेत. नवीन पिढीपर्यंत हे अभंग व यातून व्यक्त होणारा नीतिविचार पोहोचवण्याचे कार्य फार आवश्यक, उपयुक्त व महत्त्वाचे आहे असा एकमुखी निर्वाळा सर्वांनी दिला व आपापल्या शाळांमध्ये अभंग पठणाचा उपक्रम राबविण्यासाठी अनेक शिक्षक व संस्थाचालक स्वयंस्फूर्तीने पुढे आले. केवळ तीन महिन्यात निवडक अभंग पुस्तिकेच्या पंधरा हजार प्रती वितरित झाल्या. यावरून जगद्गुरू तुकाराम महाराजांची लोकप्रियता लक्षात येते. तुकाराम महाराजांचे अभंग घराघरापर्यंत पोहोचवण्याच्या उपक्रमात सहभागी होणाऱ्या सर्वांचं मनापासून स्वागत. जगद्गुरू तुकाराम महाराजांनी सर्वसामान्यांचं दुःख दूर करण्यासाठी, धर्माच्या नावावर होणारं शोषण थांबवण्यासाठी, समाजाला आदर्श असा नीतिविचार देण्यासाठी जीवावर उदार होऊन संघर्ष केला. त्यामुळे त्यांना आयुष्यभर अनन्वित छळ, अपमान, अवहेलना सहन करावी लागली. त्यांच्या ऋणातून अंशतः तरी मुक्त व्हावं यासाठी हा प्रपंच. उल्हास पाटील सरांची भूमिका संपली. आता आपण अभंगाला सुरुवात करूया. आज पहिला अभंग घेऊया. अभंग पहिला. नामदेवे केले स्वप्नामाजी जागे, सवे पांडुरंगे येऊन या. सांगितले काम करावे कवित्व, वाऊगे निमित्त बोलो नको. माप टाकी सळ धरिली विठ्ठले, थापटोनी केले सावधान. प्रमाणांची संख्या सांगे शतकोटी, उरले ते शेवटी लावे तुका. याचा मराठीत अर्थ असा आहे, आपल्याला अभंग रचण्याची प्रेरणा संत शिरोमणी नामदेव महाराजांनी दिली आहे असे तुकाराम महाराज स्पष्ट शब्दात सांगतात. नामदेव पांडुरंगासह माझ्या स्वप्नात आले आणि त्यांनी कोणतीही वावगी सबब न सांगता मला काव्यरचना करायला सांगितली. विठ्ठलाने तर मोजमाप करून किती अभंग रचायचे ते सांगून मला सावध केले, असे जगद्गुरू तुकाराम महाराज म्हणतात. नामदेव महाराजांनी शतकोटी अभंग रचण्याचा संकल्प केला होता, पण त्यांच्या अकल्पित निधनाने तो अपूर्ण राहिला. या संकल्पित शतकोटी अभंगाच्या संख्येत जे कमी पडतात तेवढे अभंग जगद्गुरू तुकाराम महाराजांनी रचावे असा विठ्ठलाने मला सांगितलं, असं तुकाराम महाराज सांगतात. नामदेव महाराजांचं कोणतं काम अपूर्ण राहिलं होतं? नामदेव महाराजांनी भागवत धर्माचं पुनरुज्जीवन केलं. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगती अशी प्रतिज्ञा केली. समाजाला नाममार्ग दिला. देव प्रसन्न होण्यासाठी पूजा अर्चा, अभिषेक, अनुष्ठान, जप तप, होम हवन, यज्ञयाग, तीर्थयात्रा वगैरे करायची काहीही गरज नाही. देवाला प्रसाद, नैवेद्य, बळी वगैरेचीही काही गरज नाही. तो फक्त भक्तीचा भुकेला आहे. अंतःकरणापासून भक्तिभावाने देवाचं नाव घ्या, ते पुरेसं आहे. आपल्या भक्तांसाठी तो न बोलवता धावून येतो, असं नामदेव महाराजांनी लोकांना समजावून सांगितलं. लोक अंधश्रद्धा, कर्मकांड, व्रतवैकल्ये, तीर्थयात्रा यातच गुंतले होते. देव देवळात, मूर्तीत, तीर्थक्षेत्री आहे असं समजत होते.
पण नामदेव महाराज म्हणतात, तिथे देव नाही, ते फक्त शेंदूर लावलेले दगड आहेत. देव आपल्या अंतःकरणातच असतो. संत नामदेवांनी अभंग लिहिले, कीर्तनातून लोकांचं अज्ञान दूर केलं. नामदेव महाराज पंजाबपर्यंत गेले. शिखांच्या गुरु ग्रंथा साहेबात संत नामदेव महाराजांचे एकसष्ट अभंग आहेत. किती मोठे नामदेव महाराज होते. सर्व कर्मकांड सोडा, फक्त नामस्मरा असं सांगितलं. त्यामुळे लोकांची कर्मकांडाच्या नावावर होणारी लूट थांबणार होती. पण सतराव्या शतकातही सतराव्या शतकातही धर्मठग देवावरच्या नावावर लोकांना लुटत होते. लोकांना या धर्मठगांच्या जाळ्यातून मुक्त करण्याचं नामदेव महाराजांचं काम अपूर्ण राहिलं होतं. लोकांना ज्ञानी करण्यासाठी शत शतकोटी अभंग रचण्याची नामदेव महाराजांची प्रतिज्ञा अपूर्ण राहिली होती. लक्षात घ्या, हे सर्व काम तुकाराम महाराजांनी पूर्ण करावं म्हणजे तुकाराम महाराजांनी नामदेव महाराजांचा वसा आणि वारसा पुढे चालवावा असं विठ्ठल तुकाराम महाराजांच्या स्वप्नात येऊन म्हणतात. आपणही तो वसा स्वीकारावा आणि पुढे चालवावा असा संदेश तुकाराम महाराज या अभंगातून देतात. जय जगद्गुरू. उद्या आपण दुसरा अभंग बघणार आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.